मित्रांनो, उद्या 11 मे 2025 जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे ओपनचं मैदान होते. मैदानाची तयारी शेवटच्या टप्प्यात आली. तर मैदान हे कसं कसं राहील, कशा पद्धतीनं बक्षीसची रूपरेषा राहील, काय वेगळं पण राहणार, हे सगळं विचारूया. पहिल्यांदा सांगा की बैलगाड्याच्या शर्यती घेण्याचं औचित्य काय?
आमची ग्रामदैवत श्री जानुबाई यात्रेनिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे.
बरं, आता बक्षिसाची रूपरेषा कशी राहील?
बक्षिसाचं प्रथम क्रमांकाचं 1 लाख रुपयाने एक चांदीची गदा, म्हणजे दोन गदा आहेत आपल्या. 2 नंबरला 70,000, 3 नंबरला 50,000, 4 नंबरला 30,000, 5 नंबरला 20,000, 6 नंबरला 15,000 आणि 7 नंबरला 11,000. क्वार्टर फायनल मैदानात आहे, त्या मैदानाचं क्वार्टर फायनल 15,000, 11,000, 10,000, 9,000, 8,000 आणि 7,000 आणि 7,000.
बरं, प्रवेश फी काय राहील या मैदानाची?
या मैदानाची प्रवेश फी 1100 रुपये आहे.
बरं, आता ह्या मैदानात तुम्ही एक वेगळा उपक्रम राबवला आहे, तो उपक्रम काय आहे?
या मैदानाची प्रमुख उपस्थिती खास आकर्षक म्हटलं तर हिंद केसरी अपराजित योद्धा हिंद केसरी मन्याबाईच्या स्मरणार्थ आपण सर्व ड्रायव्हरांचा मोफत विमा काढणार आहे. त्यासाठी या मैदानासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून हिंद केसरी राजूशेठ जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर या मैदानात प्रमुख उपस्थिती असणार आहेत. त्यांच्या बैलाच्या स्मरणार्थ आम्ही हा उपक्रम राबवणार आहे. मोफत ओरिएंटल कंपनीचा आपण सर्व ड्रायव्हरांचा मोफत विमा काढणार आहोत. आणि त्याचबरोबर फायनल आणि क्वार्टर फायनलच्या ड्रायव्हरांना आपण हेल्मेट नवीन नियमानुसार आपण सर्व ड्रायव्हरांना आपण हेल्मेट देणार आहे.
बरं, पण कसं विमा उतरायचा असेल तर काय काय कागदपत्रांची पूर्तता हवी, काय काय कागदपत्र पाहिजेत जे येणार आहे तिथं ड्रायव्हर?
विमा उतरवण्यासाठी आपल्याला आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे, पॅन कार्डची झेरॉक्स लागणार आहे, 2 फोटो लागणार आहेत आणि बँकेचं पासबुक लागणार आहे. त्यानंतर ही कागदपत्र घेऊन आमचे अधिकारी येणार आहेत ते ओरिएंटल कंपनीचे, त्यांच्याकडे ती जमा करणार आहे आपण. आणि त्याच्यानंतर 8 दिवसात त्यांना आपलं त्यांचं रितसर काय असेल ती त्यांना पोचल घरी, काय लेटर वगैरे काय असेल त्यांचं ते.
बरं, आता ही माहिती झाली. आता कसं आहे, बाकी काय काय टेक्निकल गोष्टी विचारूया. आता कसं शर्यती तर रोज चालू आहेत, निकाल कशा पद्धतीनं राहणार आहे इथं?
निकाल बैलाचा जो आवय पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाणार आहे.
आणि लॉबी टच?
लॉबी टचला निकाल आहे, लॉबी पलटीला निकाल नाही.
आणि समजा गटाला समान उतरली तर?
गटाला समान उतरले तर समान चाल देण्यात येणार आहे. परंतु सीमेला जर समान उतरल्या गाड्या तर एकतर चिठ्ठीचा पर्याय किंवा त्या दोन्ही गाड्यांच्या संगनमत करून ते मालकाने ठरवायचं आहे, अशा पद्धतीत राहणार.
बरं, आता बैलगाडी मालक आहेत, चालक आहेत, ह्यांच्या दृष्टीने फाटी कशी राहणार आहे? या तुम्ही फाटी ह्यांच्याकडे बी बैल आहेत, तुम्ही ठिकठिकाणी जात असाल महाराष्ट्रभर बघाय, तर फाटी कशी आहे ही? फाटी बसून काळ्या रानात आहे.
फाटी काळ्या रानात आहे,
हां, पूर्ण हां,
माती मऊ आहे आणि फाटीची रुंदी 15 फूट आहे.
आणि लांबी?
लांबी 850 फूट आहे.
बरं, म्हणजे बैल इथं कसाचीच पाहिजेत, कशाच्या बैलांना मदत होईल.
हां, मदत होईल.
बरं, आणि पुढं बी थांबाय जागा आहे?
पुढं पुढं थांबाय आहे, मागं थांबाय जागा आहे भरपूर.
बरं, अजून काय काय गोष्टी विचारूया. कसं उन्हाळ्याचा दिवस असतात आणि उन्हाळ्याचा दिवस असलं की पाण्याची सोय महत्त्वाची, त्याच्यानंतर काही अपघात जन्य स्थिती झाली तर ॲम्ब्युलन्स महत्त्वाची. ह्या सुविधा केल्यात का?
हां, पाण्याची सोय चांगली आहे. पाण्याची टँकर असणार आहेत आणि इथं बऱ्यापैकी सर्व शेतकरी आजूबाजूंना पाण्याची सोय आहे, त्यामुळे अडचण येणार नाही कुठल्याही गाडीधारक मालकाला किंवा बैलांच्या मालकांना.
ॲम्ब्युलन्स वगैरे?
ॲम्ब्युलन्स वगैरे सोय करणार आम्ही आणि डॉक्टर बोलवणार आहे इथं, पशुसंवर्धक डॉक्टर.
बरं बरं. आता हे तर झालं, पण त्याच्याबरोबर समजा इथं यायचं असेल, हे कुठं आहे नक्की?
पशु
जायगाव कुठं आहे?
आपलं.
लोकेशन सांगा कुठे आहे?
जायगाव औंध पुसेगाव रस्त्यावरती, औंधकडून 3 किलोमीटर अंतर आहे आणि चौकीच्या आंब्यावरून 5 किलोमीटरचं अंतर आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं. आता ही लोकेशन बी झालं, जाता आता काय आव्हान कराल तुम्ही बैलगाडी मालकांना?
गाडी मालकांना एवढंच आव्हान करीत, जास्तीत जास्त बैल मालकांनी या स्पर्धेत भाग घेऊन आम्हाला सहकार्य करावं, कारण आता आपल्याकडे 100 नोंद झाली आहे.
हम्म. हम्म.
जर संध्याकाळपर्यंत जर 8 वाजेपर्यंत पुरी जर नोंद जर झाली तर आपण गट संध्याकाळी टाकणार, नाही जर झाली तर उद्या सकाळी आपण मैदानात गट टाकणार आहे.
हम्म. बरं, तुम्हाला जी इच्छित संख्या आहे त्याची जर नोंद झाली नाही तर उद्या असणार ना नावनोंदणी?
हो हो हो, 100%.
उद्या किती वाजेपर्यंत?
12 वाजेपर्यंत आपण घेणार.
बरं, मित्रांनो, एक वेगळं मैदान होते जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. आणि हिंद केसरी घाटाचा राजा ज्या बैलाला मानलं जातं मन्याबाई, त्याच्या नावाने एक वेगळा उपक्रम करते ती. जे जाके आहेत बैलगाडी क्षेत्रातील एक अविभाज्य घटक, त्यांचे विमे उतरवले जाणार आहेत फ्री. आणि त्यांनी सांगितलं काय काय डॉक्युमेंट गरजेचं आहे ते आणा आणि ह्या मैदानाचा आस्वाद घ्या. जास्तीत जास्त संख्येनं इथं उपस्थिती लावा. उद्या मैदान होते, ओपनचं मैदान होते, तर या जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भेटूया.